आज मैत्रीदिन. आपणा सर्वांच्या नात्यांमधील मैत्रीचा बंध असाच अखंड राहावा हीच सदिच्छा. आपण भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा, छत्रपती शिवराय आणि मावळे, छत्रपती संभाजीराजे आणि कवी कलश यांच्या अतूट मैत्रीबद्दल ऐकलेलेच आहे. त्यानंतर त्यांच्या एवढी निस्वार्थ मैत्री कदाचितच कुणी केली असेल. मैत्रीमधलं समर्पण आपण त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. माझ्या सेवासदनच्या या चिमुकल्यांमध्ये मला त्याच मैत्रीचा काही अंश दिसतो. माझ्या लेकरांसाठी रोजचाच दिवस मैत्रीदिनच असतो बरं का. ज्या लेकरांच्या डोक्यावरून आईवडिलांचे छत्र हरवले आहे किंवा कुणाच्या डोक्यावरून वडिलांचे छत्र हरवले आहे त्या लेकरांच्या जीवनात आनंद मावळलेलाच असतो. पण माझ्या या लेकरांनी मात्र प्रेम नावाची संकल्पना जिवंत ठेवली. एकमेकांवर निस्वार्थ निष्पाप माया करतात ही लेकरं. इथं सर्वांचं दुःख सारखंच म्हणून ते एकमेकांना आधार देतात, एकमेकांसाठी जगतात. म्हणून मी नेहमी म्हणत असते की माझं सेवासदन हे घर सर्वात श्रीमंत घर आहे. इथे एकमेकांबद्दल द्वेष केला जात नाही, तर माझ्याही पेक्षा माझ्या मित्राचं भलं कसं होईल याचा विचार केला जातो. अगदी सुरुवातीला त्यांच्यात थोडेफार गैरसमज व्हायचे, पण मी त्यांना सांगितलं, बाळांनो, तुम्ही एकमेकांची आई व्हा, म्हणजे समोरच्यातील दोष तुम्हाला दिसणारच नाहीत. आणि आज ते मैत्रीपलीकडचं नातं एकमेकांची आई होऊन निभावत आहेत. एकमेकांना मोठं झालेलं पाहण्यात त्यांना आनंद वाटतो. ते एकमेकांना शिकवतात, आजारपणात एकमेकांची काळजी घेतात. त्यांच्यातील ही संवेदना, समर्पण पाहून खूप आनंद वाटतो. द्वेषभावनेला कुठेही थारा न देता अगदी काळजातून मैत्री निभावत असलेल्या माझ्या या लेकरांचे आम्ही पालक आहोत याचे मनस्वी समाधान आहे.